राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी बाळासाहेब थोरातांचा मतदारसंघ असलेल्या संगमनेर तालुक्यात दौरा केला. यावेळेस त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक गावांमधील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मतदारसंघातील कार्यकर्ते भाजपमध्ये गेल्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. यावेळेस खांबे इथल्या सभेमध्ये राधाकृष्ण विखे पाटलांनी विरोधकांवर निशाणा सुद्धा साधला.
समोर कोण उभं राहण्याचा मी फार विचार करत नाही. तर मागच्या पाच वर्षापूर्वी त्यांचा प्रयोग झालेला आहे. आपल्या राज्यातली जाणता जाणता राजा तुम्हाला माहिती आहे कोण आहे, तरी मागच्या पाच वर्षामध्ये आपला प्रयोग करून पाहिलं. त्यावेळी आमच्या घरातला एक आमचे थोरले बंधू त्यांना आमच्या विरोधात उभं केलं, भाषण करायला लावलं. लोकांचे घर फोडायचं त्यांचा धंदा आयुष्यभर. आज स्वतःचं घर फुटलं हे आता, पण केव्हा तरी परमेश्वराच्या दारामध्ये ते फेडावं लागतं. मग मागच्या काळात मंत्री झालेल्या लोकांनी रोजगारासाठी काही केलं नाही, योजनेची अंमलबजावणी कुठे केली नाही. गावातले ठराविक चार लोक गोळा करायचे, त्यांच्यामुळे गाव दाबून काढायचं, पोलीस स्टेशनला घेऊन जायचं, पोलिसांमध्ये आपणच मारवायला लावायचं, आपणच मिटवायचं. किती वर्ष राजकारण झालंय. शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं, विश्वासघाताचं राजकारण केलं. ज्यांच्या ते बरोबर गेले, ज्यांच्यामुळे गेले, त्या पक्षाचा इतिहासच विश्वासघातीचा आहे. आणि त्यामुळे एकोणीस साली पुन्हा आपल्या सरकारमध्ये आपण आलो नाही.